मुसळधार पावसाचा बसला फटका. Solapur जिल्ह्याला मुसळधार पावसाचा बसला फटका. सीना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. उत्तर Solapur तालुक्यातील तिऱ्हे परिसरातील मल्लाव वस्तीत अडकून पडलेल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या आपदा मित्रांच्या माध्यमातून रेस्क्यू करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. आतापर्यंत 6 जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून 15 ते 20 जणांना आणण्यासाठी महसूल आणि पोलिसांची एक टीम मल्लाव वस्तीवर दाखल झाली आहे.
मी चंद्रकांत काशीनाथ हेडगिरे, नायब तहसीलदार, उत्तर Solapur. सध्या आम्ही पाथरीमध्ये आहे. उत्तर Solapur तालुक्यातील पाथरी नदीपात्रामध्ये आहे. सध्या पाथरीमध्ये ओढ्याला म्हणजे नदीला जे पाणी आलेलं आहे, महापूर आलेला आहे, याच्याकडे बंडगर वस्ती म्हणून आहे आणि अजून 2 वस्ती आहेत. त्या सदर ठिकाणी 20 ते 22 लोक त्या वस्तीवरती होती. त्यापैकी आम्ही आतापर्यंत 6 लोकांना रेस्क्यू केलेलं आहे. उर्वरित लोकांना रेस्क्यू करायचं काम सुरू आहे. प्रशासनाच्या वतीनं व आपदा मित्र यांच्या वतीनं सध्या आम्ही या सर्व लोकांना रेस्क्यू करत आहे आणि थोड्याच वेळात आम्ही हे काम पूर्ण करणार आहोत.